भारतीय नौदलाच्या गौरवशाली इतिहासाची साक्ष देणारी I N S Guldar ही युद्धनौका काल शनिवारी दुपारी विजयदुर्ग बंदर जेटीवर दाखल झाली आहे. यासाठी विजयदुर्ग किल्ले प्रेरणोत्सव समितीचे संस्थापक अध्यक्ष राजीव परुळेकर यांच्या नेतृत्वाखाली प्रेरणोत्सव समितीचे अध्यक्ष प्रसाद देवधर, सचिव बाळा कदम आणि इतर सदस्यांनी बंदर विकास मंत्री नितेश राणे यांची भेट घेऊन या संदर्भात लक्ष वेधलं होतं. या प्रयत्नांना आता यश आलं असून महाराष्ट्र पर्यटन विकास महामंडळाच्या व्यवस्थापकीय संचालकांनी ही निविदा सूचना प्रसिद्ध केली आहे आणि त्याची त्वरित कार्यवाही करण्यात आली आहे. भारतीय नौदलाचे निवृत्त I N S Guldar जहाज कारवार नौदल तळ इथं होतं. एक्याऐंशी मीटर लांब आणि बाराशे टन विस्थापन असलेली तीस मिलीमीटर क्लोज रेंज गन आणि रॉकेट लॉन्चर्सनं सुसज्ज असलेली I N S Guldar ही युद्धनौका विजयदुर्ग बंदरात आता स्थिरावली आहे. तीस डिसेंबर एकोणीसशे पंच्याऐंशी साली ही युद्धनौका नौदलात समावेश करण्यात आली होती. युद्ध सज्जतेव्यतिरिक्त हे जहाज नैसर्गिक आपत्तीच्या वेळी मदत कार्य, अडकलेल्या नागरिकांची सुटका आणि आपत्कालीन साहित्य वितरणासाठीही वापरलं जात होतं. अशी ही महत्त्वपूर्ण युद्धनौका विजयदुर्ग बंदरात आणण्यासाठी विजयदुर्ग प्रेरणोत्सव समितीचे संस्थापक अध्यक्ष राजीव परुळेकर यांनी बंदर विकास मंत्री नितेश राणे यांची भेट घेऊन विशेष प्रयत्न केले. आरमारी विजयदुर्ग किल्ला पाहण्यासाठी हजारो संख्येनं येणारे पर्यटक याचा लाभ घेऊन जिल्ह्याचं पर्यटन वाढेल याबाबत बंदर विकास मंत्री नितेश राणे यांचं किल्ले विजयदुर्ग प्रेरणोत्सव समितीच्या माध्यमातून लक्ष वेधण्यात आलं होतं. या संदर्भात किल्ले विजयदुर्ग प्रेरणोत्सव समितीच्या वतीनं राज्याचे बंदर विकास मंत्री नितेश राणे यांना पत्र देण्यात आलं होतं. विजयदुर्ग खाडी ही सुमारे बेचाळीस किलोमीटर लांबीची असून चाळीस ते पन्नास मीटर खोल आहे. दरम्यान नागमोडी वळणं आणि खाडीच्या दुतर्फा डोंगर असलेली ही सुरक्षित खाडी वादळी परिस्थितीतही नौकांना उपयुक्त आहे. आरमारी गनिमी काव्यासाठी देखील हे मोक्याचं ठिकाण आहे. विजयदुर्ग हे शिवकालीन आरमार केंद्र असल्यानं हे जहाज विजयदुर्ग बंदरातच कायमस्वरूपी उभं राहण्यासाठी आरमाराची राजधानी असलेल्या विजयदुर्गालाच प्राधान्य द्यावं अशी भावनिक प्रतिक्रिया यावेळी व्यक्त होतीये.